नमस्कार मित्र, मुंबईमध्ये एका नर्सवर अनेक वर्षांपूर्वी अत्याचार झाला होता. त्या अत्याचारानंतर त्या महिलेला खूप प्रचंड मारहाण करण्यात आली होती आणि त्यातून ती अर्धमृत अर्धजिवंत अशा अवस्थेत हॉस्पिटलमध्ये पडलेली आहे. नातेवाईक येतात, जातात, भेटतात. ती मात्र फक्त पडून आहे, निश्चित पडणे म्हणतात तशी पडून आहे. शरीरामध्ये श्वास चालू आहे, रक्ताभिसरण चालू आहे, खाणंपिणं काय असेल ते, आणि बाकी जीवन नावाची गोष्ट नाही. तेव्हा मनामध्ये माझ्या विचार आला, जेव्हा सकाळी ही बातमी आलेली मी वाचली, त्यावेळेला मनात विचार आला की इच्छामरण हा आपल्या भारतामध्ये का नाही, इच्छामरण असायला पाहिजे अशी माझी मनापासून मागणी आहे. आज नाही उद्या ती पूर्ण होईल. त्या नर्सच्या या मृत्यूच्या प्रसंगावरती मी मुक्त छंदामध्ये एक कविता केली आहे आणि कवितेचं नाव आहे इच्छा मरणाचा अरुणोदय करा हो. ही कळकळीची विनंती त्या नर्सच्या वतीने मीच करत आहे असं आपण समजा. कविता बघूया. इच्छा मरणाचा अरुणोदय करा हो. अरुणोदयवरनं तुम्हाला लक्षात आलं असेल, त्या नर्सचं नाव अरुणा शानबाग होतं आणि म्हणून इथे अरुणोदय करा हो असं मी म्हणत आहे. श्वास कर्तव्य बजावत राहो, अवयव धर्म निभावत राहो, शरीर केवळ सातत्य पाहो, औषधांचा अपयशी परिणाम प्रवाहो, मला फक्त एकदाच इच्छा मरण द्याहो. ही कळकळीची प्रार्थना ती अरुणा शानबाग करते आहे. माझा क्षण केव्हाच थांबून गेला हो, कलेवरात श्वास कोंडू नका हो, धामण्यात रक्त उगाच का प्रवाहो, डोळ्यात प्राण आणून अंत नका पाहो, मला फक्त एकदाच इच्छा मरण द्या हो. थांबला मजसाठी तो सूर्य आणि चंद्र. बघा, बेडवर पडलेलं एक निश्चित पडलेलं शरीर काय म्हणतंय. थांबला मजसाठी तो सूर्य आणि चंद्र, काळ रात्र का अशीच सरत राहू. थांबला तो मजसाठी सूर्य आणि चंद्र, काळ रात्र का अशीच सरत राहो, क्षणोक्षणी माझी प्रार्थना का अव्हेरत आहो, आत्म्याचा सूर्य असाच तळपत राहो. मला फक्त एकदाच इच्छा मरण द्या हो. माझ्याच नभांगणात, माझ्याच नभांगणात दाट अंधार का हो, नक्षत्रांच्या लखलखाटात सामसूम का हो. ती सामसूम झाली तिच्या आयुष्यात. नक्षत्रांचा लखलखाट आहे पण तिला मात्र जीवन नाही. नक्षत्रांच्या लखलखाटात सामसूम का हो, भर शिशिरात, भर शिशिरात, पानगळीचा ऋतू आहे त्याला शिशिर म्हणतात. भर शिशिरात वसंताची का उगाच वाट पाहू. जे अशक्य आहे, आता मी जगणार नाहीये, माझे प्राण फुलणार नाहीये, का वाट बघायची. भर शिशिरात वसंताची का उगाच वाट पाहो, आत्म्याच्या प्रवासाचा मार्ग सुखकर करा हो. मला फक्त एकदाच इच्छा मरण द्या हो. धन्यवाद.